नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अनमोल टिप्स या चॅनलवरती. घराची प्रगती होण्यासाठी फक्त ही दोन कामे आवर्जून करा. जे लोक श्रीमंत असतात ते कधीही या चुका करत नाहीत, म्हणून तर ते श्रीमंत धनश्रीमंत होतात आणि नेहमीच धनश्रीमंत राहत असतात. परंतु आपल्याला त्या छोट्या छोट्या गोष्टी माहीत नसतात, त्यामुळे आपण नेहमीच आर्थिकदृष्ट्या कमकुवत राहत असतो. माता लक्ष्मी आपल्या घरातून दूर जात असते. खूप प्रयत्न करूनही आपल्याला मनासारखं फळ मिळत नाही. यामध्ये आपल्या अनेक चुकीच्या सवयीमुळे माता लक्ष्मी आपल्यावरती कोपत असते. या चुकीच्या सवयीमुळे आपल्या घरामध्ये बरकत येत नाही. आपल्या सोबत चुकीचे घडण्यामागे आपल्या नशिबाचा नाही तर आपल्या चुकीच्या सवयी कारणीभूत ठरत असतात. आपल्याला आयुष्यामध्ये सर्व काही हवं असतं. यश, पैसा, समृद्धी, आनंद, समाधान हे सर्व मिळवण्यासाठीच आपण काबाड कष्ट करत असतो. त्यातूनही काही वाईट गोष्टी जर आपल्यासोबत घडत असतील तर लगेच आपण परिस्थितीला आणि नशिबाला दोष देत असतो. असे स्वतःला पटवून देतो की हा सर्व नशिबाचाच दोष आहे. परंतु आपण कधी शांत राहून असा विचार केला आहे का? का आपल्यासोबतच चुकीच्या घडण्यामागे आपल्यासोबत चुकीचे घडण्यामागे आपली तर एखादी चुकीची सवय नसेल ना? तर हो, असं होऊ शकतं. कारण आपल्याच काही चुकीच्या सवयी आपल्या घरामध्ये दारिद्र्य घेऊन येतात, ज्यामुळे आपली प्रगती खुंटते. आपल्या अनेक चुकीच्या सवयीमुळे माता लक्ष्मी आपल्यावरती कोपत असते. या चुकीच्या सवयी आपल्या दुर्दैवी नशिबाचं कारण बनतात. आज आपण अशाच काही चुकीच्या सवयी जाणून घेणार आहोत. गुरुवारी नख कापणे आणि केस धुणे. काही महिला ह्या गुरुवारी तसेच एकादशीला केस आणि नख कापत असतात. वास्तुशास्त्रानुसार असं करणे अशुभ मानलं जातं. गुरुवारी केस किंवा नख कापल्याने देवी लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाते आणि त्या व्यक्तीला दारिद्र्याला सामोरं जावं लागतं. त्यामुळे काहीही कधीही गुरुवारच्या दिवशी केस आणि नखे कापू नयेत. घरामध्ये किंवा घराबाहेर स्वच्छता राखणे. बऱ्याच महिलांना सवय असते की रात्रीची भांडी सकाळी घासायची, परंतु असं न करता रात्रीची भांडी रात्रीच धुवून टाकावी.
त्यामुळे देवी अन्नपूर्णा सदैव प्रसन्न राहते आणि घरामध्ये प्रसन्न वातावरण राहते. तसेच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येण्यासाठी घरामध्ये स्वच्छता खूपच महत्त्वाची आहे. घरामध्ये किंवा घराच्या आजूबाजूला घाण पसरल्याने कुंडलीमधील शुभयोग बिघडतात आणि या घाणीमुळे आयुष्यातील शुभता नष्ट होते. त्यामुळे जीवनात सुख समृद्धी टिकून राहत नाही. टिकून ठेवण्यासाठी अतोनात प्रयत्न करावे लागतात. बऱ्याच महिला स्वयंपाकघर वेळेवर स्वच्छ करत नाहीत. स्वयंपाक झाल्यानंतर ते तसेच ठेवतात आणि नंतर स्वच्छ करतात. स्वयंपाकघर हे वेळेवर स्वच्छ केले पाहिजे. स्वयंपाकघरामध्ये घाण, शिळे अन्न स्वयंपाकघरात पडून असते. स्वयंपाकघर विखुरलेले असते. मात्र हे खूपच चुकीचे आहे. स्वयंपाकघर वेळीच स्वच्छ केले नाही तर तिथे सूक्ष्मजीव आणि कीटक येतात आणि आजार वाढतात. असे केल्यामुळे लोकांचे अनावश्यक खर्च वाढतात आणि पैसा हातातून निघून जातो. ब्रह्ममुहूर्तावर न उठणे. ज्योतिषशास्त्रानुसार आणि वास्तुशास्त्रानुसार सूर्योदयाच्या वेळी किंवा ब्रह्ममुहूर्तापूर्वी उठणे खूपच शुभ मानले जाते. ब्रह्ममुहूर्ताला उठल्यामुळे सकारात्मक ऊर्जा येते आणि गृहलक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास होतो. नेहमीच असं मानलं जातं की सूर्योदयानंतर उठल्याने घरामध्ये बरकत येत नाही आणि दारिद्र्य येते, म्हणून नेहमीच ब्रह्ममुहूर्तामध्ये उठले पाहिजे. देवपूजा न करणे. हिंदू धर्मामध्ये नामजपाला तसेच पूजा आणि उपवासाला खूपच महत्त्व आहे. परंतु जर तुम्ही तुमच्या घरामध्ये पूजा पूजा आणि व्रत करत नसाल तर अशा घरांमध्ये माता लक्ष्मीचा वास होत नाही, ज्यामुळे आपल्याला नेहमीच आर्थिक अडचणींना तोंड द्यावे लागते. आपल्या मागे आर्थिक अडचणी येतात, त्यामुळे व्यक्तीला नेहमी दारिद्र्याला सामोरं जावं लागतं. तुटलेले शूज आणि चप्पल घरामध्ये ठेवणे. घरामध्ये तुटलेले शूज आणि चप्पल ठेवणे खूपच अशुभ मानले जाते. तुटलेले शूज आणि चप्पल घरात कधीही ठेवू नये. तसेच फाटलेले आणि तुटलेले कपडे घरामध्ये कधीही ठेवू नयेत. ते खूपच शुभ मान अशुभ मानले जाते. असं केल्यामुळे माता लक्ष्मी नाराज होते आणि घरातून निघून बाहेर जाते. घरातील जुने शूज आणि चप्पल तुम्ही कोणालाही दान करू शकता.
घरातील नळामधून पाणी टपकणे. आपल्या घरातील नळ सतत टपकत असतील तसेच आपल्या टाकीतून सुद्धा पाणी टपकत असेल तर ते अशुभ मानले जाते. घरात पाणी साचल्याने आर्थिक संकट निर्माण होते. तसेच खराब झालेले इलेक्ट्रॉनिक वस्तू घरामध्ये ठेवू नयेत. घरामध्ये वाईट किंवा जुन्या गोष्टी ठेवल्याने पैशांचे नुकसान होते. त्यामुळे घरामधील ज्या जुन्या गोष्टी आहेत त्या आपण घराबाहेर काढल्या पाहिजेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच अनमोल टिप्स आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळतील. धन्यवाद.